हुआ ऐसा कि मैं सातारा से निकला तो गाड़ी हल्का भरा हुआ था, तो स्टार्टिंग में
इकडे सर क्या बताएंगे, कौन कौन थे, कौन था अंदर, कितने जन थे अंदर?
कम से कम डेढ़ दो सौ लगते भारत माता की।
निश्चितपणे हे जे प्रवासी आहेत त्यांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की महिला देखील आहे. तर ताई काय सांगाल, ताई काय सांगाल, किती जण आतमध्ये आहेत? मात्र अग्निशमन दलाचे अधिकारी बोलू देत
खूप खूप त्रास झाले. आधी माझ्या पायाचं पण दुखतंय.
आतमध्ये कोणाला जीवित आणि कोणाला बेशुद्ध वगैरे पडले?
असं काय नाही. Thank you thank you.
नक्कीच जर का पाहायला गेलं तर त्यांची अवस्था जी आहे ती बोलण्यासारखी पण नाही आहे. अशा पद्धतीने प्रवाशांना
हुआ ऐसा कि मैं सातारा से निकला तो गाड़ी हल्का भरा हुआ था, तो स्टार्टिंग में।
इकडे सर क्या बताएंगे, कौन कौन थे, कौन था अंदर, कितने जन थे अंदर?
कम से कम डेढ़ दो सौ लगते भारत माता की।
निश्चितपणे हे जे प्रवासी आहेत त्यांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की महिला देखील आहे. तर ताई काय सांगाल, ताई काय सांगाल, किती जण आतमध्ये आहेत? मात्र अग्निशमन दलाचे अधिकारी बोलू देत
खूप खूप त्रास झाले. आधी माझ्या पायाचं पण दुखतंय.
आतमध्ये कोणाला जीवित आणि कोणाला बेशुद्ध वगैरे पडले?
असं काय नाही. Thank you thank you.
नक्कीच जर का पाहायला गेलं तर त्यांची अवस्था जी आहे ती बोलण्यासारखी पण नाही आहे. अशा पद्धतीने प्रवाशांना.